Rajasthan च्या चित्तोडगडमधील सांवलिया सेठ मंदिराला भक्तांनी भरभरून दान दिलंय. एका महिन्यात या मंदिराला तब्बल 17 कोटी रुपये सोन्या चांदीचे दागिने दान करण्यात आलेत. यावेळी पैशांच्या ढिगाऱ्यात अनेक कर्मचारी पैसे मोजताना दिसून येत आहेत. तर सांवलिया सेठच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक या ठिकाणी दाखल होत असतात. तर आपापल्या परीनं जेवढं होईल तेवढं श्रद्धेपोटी भक्त दान देखील करतात. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, तब्बल 17 कोटी रुपये आणि सोन्या चांदीचे दागिने या मंदिराला वर्षभरात दान करण्यात आलेले आहेत. आणि यावेळी पैशांच्या ढिगाऱ्यामध्ये बसलेले हे कर्मचारी दिसतायत आपल्याला, जे पैसे मोजतायत. सांवलिया सेठच्या दर्शनासाठी दररोज हजारो भाविक या ठिकाणी दाखल होत असतात आणि आपापल्या परीने ते या मंदिराला दान करत असतात.
Zee 24 taas.